तर या काढ्यात मी काय काय टाकलं बघा. पाणी घेतलं, तेजपत्ता, काळी मिरी, ओवा आणि लवंग. पाऊस चालू झालेला आहे बघा, हवा सुटले. तर चालू झालं थोडासा. चला, आज आहे नाश्त्याला डोसा आणि चटणी. त्याच्यानंतर यांच्या काय चौकशा चालत बघा. हा.
गौरांशला बॉक्सिंग, ह्याला बॉक्सिंग, गर्लला बॉक्सिंग पण नाही येत आणि हा.
म्हणून गर्ल नको काय? म्हणून तुम्हाला बॉय पाहिजे, बॉयला बॉय पाहिजे. आणि मग राखी बांधायला नको का तुम्हाला गर्ल?
नाही.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मिळत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता ना एवढं म्हणजे थकल्यासारखं वाटतंय ना मला, काय सांगू, एकदम थकवा आलाय. सकाळी उठले, आंघोळ वगैरे करून आले ना, आंघोळ वगैरे करून आल्यापासून नुसतं म्हणजे एकदम गरमीने ना एवढं गरम होत होतं ना, रात्री झोपच नाही. बापरे, इकडून तिकडं, तिकडून इकडं, गरमीने तर पुरी वाट लावली माझी. एवढी हालत खराब केली ना गरमीने की काय सांगू. आता वाजले 10:30 वाजायला आहेत आणि कशात काय आता पत्ता नाही. आता दुधामध्ये बिस्किट खाल्ले मी. आई तिकडं डोशाचं पीठ वाटतात, म्हणजे तांदूळ वाटतात. आणि गौरांशला पाठवलं आंघोळीला, त्याला आज मॅगी पाहिजे खायला. अशी मी देत नाही बिलकुल, म्हणजे आणि तो मागतसुद्धा नाही. आज किती महिन्यातनं मागितले म्हणून त्याला दिले. आणि खूप कसं काय होईल आणि काय नाही काय सांगता येत नाही. काय झालं इथं, लय लय थकवा आलाय, असं वाटतं ना झोपावं. कोण बोलणार नाही पण तरी पण मलाच वाटतंय की नको म्हणून. थोडी थोडी कामं येते तर पटापट पूर्ण करून घेते. आज लादी तर पुसून नाही घेणार मी, कारण बिलकुल एनर्जी नाही. खरंच घरातली कामं परवडतात पण या आजार परवडत नाही. आणि ते सुद्धा या अशा अवस्थेमध्ये तर बिलकुल नाही आजार परवडत. आता पण मॅक्सी घातले, काय आवरावर करायचे ती कायच नाही केली. बेडशीट वगैरे काढायचे मला अजून, नवीन टाकायचे, ते सगळं बाकी आहे. झाड वगैरे मारायचे. हे थकवाने तर सगळं वाट लावले माझी, एवढं ना डेंजर. तर बोललो ब्लॉगला सुरुवात तरी करूया, काय होईल ते होईल, चालू केल्याशिवाय काय होणार नाही म्हणून चालू केलं आहे. आणि आता जे होते ते मी शेअर करेल तुमच्यासोबत. सगळा दिवस लेझी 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 जातोय. तर चला, आज आहे नाश्त्याला डोसा आणि चटणी. त्याच्यानंतर मग वालसा करायची.
एवढे
असं काढ, असं काढ, असं काढ. तसं नको करू, हे बघ असं काढ.
बघितलं, निघलं ना?
नाही निघत तसं, असं काढ. मी दाखवतो बघ. नुसतं हे असं करायचं.
ए बघ, बघितलं ना असं? हे बघ, हे पूर्ण निघाले.
पूर्ण निघायला पाहिजे. एक एक घे.
नाही, मी दोन. हे बघ, नुसतं सोपं आहे बघ. याला असं काढायचं, असे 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 असे. हे बघ, बघितलं? बाई लढतोय का?
हम्म.
कोणता कोणता?
कोणता?
आपला आपला लढतोय.
आपला नाही रडत. हे लावले ना मी क्रीम लाव. यांच्या काय चौकशा चालत बघा. हा,
गौलांतला बॉक्सिंग, ह्याला बॉक्सिंग, गर्लला बॉक्सिंग पण नाही येत. आणि हा,
म्हणून गर्ल नको काय? म्हणून तुम्हाला बॉय पाहिजे, बॉयला बॉय पाहिजे. आणि मग राखी बांधायला नको का तुम्हाला गर्ल?
नाही, मम्मी राखी बांधते.
मम्मी राखी बांधते. मम्मीचं काय करायचं? बहिणीने राखी बांधली पाहिजे ना.
आणि मग
ही असली पोरं, याला बॉय पाहिजे, त्याला बॉय पाहिजे. आणि गर्ल कोणाला पाहिजे?
टकली भुतीला,
हा, गौराजला कोण बांधणार मग राखी?
टकली भुतीला बघ. मला काय लागली बांधतो नाही.
हो,
गौला मला सुपर पाहिजे, सुपर. माझ्याकडे स्पायडरमॅनची लागते.
खेळण्यासाठी म्हणून बॉय पाहिजे.
हा हा.
हा,
आणि गर्ल्सला बॉक्सिंग पण नाही येत, बॉईजला बॉक्सिंग येते. आणि गर्ल्सला ताकद पण नसते. हा, मग मला
असते. गर्ल्सला ताकद असते खूप.
अप्पा, आम्ही शाळेत गर्ल्सची पंजा लढवतो तरी गर्ल्स आमच्या हालतात. हा, अजून ना आमचे बॉय ना, आमचे पण बॉय हालतात. एक अंडा, एक अंडा, एक अंडा. आणि
हा हा,
बुक्की, एक बुक्की घाली. आणि बघ माझ्या लाडी झाला. ए चल गाडी, तू आता मरणार.
आणि तुला सांगू, ते वन, हे बघ, दाखवू. 1, 2, 3.
हे असला असला खेळ आता खेळणी गेली.
बघितलं ना? कुठे बघितलं ना कसं होता? बाहेर गेलं वाटतं.
मग अशीच घालवतो खेळणी गौरांश.
हा, काय झाला बघितलं काकी?
तर आता वाजले 5:15 आणि यांना मी आंबे आणायला सांगितलेले, म्हणजे खूप इच्छा झालेली आहे आंबे खायची. मस्त मन भरून 2-3 आंबे खाल्लेत. आता 9वा महिना लागला तर काही टेन्शन नाही, आंबे खाऊ शकते मी. असा जर असता तर एकच खाल्ला असता, पण आता 9वा लागला तर 2-3 खाऊ शकते, काय नाही. म्हणून मी मस्त पोट मन भरून आंबे खाल्लेले आहेत आज. यांनी आणलेत, कधीपासून बोलतो ते आंबे आणा आंबे आणा, आणलेले आहेत त्यांनी आणि झालेले आहेत म्हणजे खाऊन. पाऊस चालू झालेला आहे बघा, हवा सुटले. तर चालू झालं थोडासा आणि आता थोडासा पळेल आणि मग परत गरमी चालू होईल. चला मशीन लावून घेते कपडे मशीनला. चला तर आज आहे आमच्याकडं डोसा. दाखवते मी डोसा बनवते ते. मला जास्त पातळ नाही आवडत, असं आवडतं. आणि दोन इकडं रेडी आहेत. आईने भेंड्याची भाजी बनवली, तर डोसा आणि भेंड्याची भाजी गौरांसाठी रेडी आहे. घे रे गौरांश. तर मी सुद्धा बसणार आहे जेवायला. ए गौरांश धर, पटकन घे, उठ.
पहिला पहिला.
जेवणाचा टाइम गेलेला आहे माझा, वाजले 8:30. कपडे झाले टाकून, आता आमची टाकायची बाकी आहे. म्हणजे एक एक फेरी लावते. आमचे लावले, दोघांचे झालेले. गौरांशला आता मार खाणार आहे गौरांश.
मी तुला नाही मारत.
नको ना पण फेकू, नुसतं फेका फेकी, नुसतं फेका फेकी. गौरांश तर आता वाजले ते म्हणजे 10 आणि पावसाचा आवाज येत असेल थोडा थोडा चालू झालेला आहे. गौरांशला आता काढा ठेवते, कारण त्याला खोकला खोकतोय. मी नाही घेत, मी मध पिते नंतर. त्याला आता काढा ठेवते. तर काढ्यामध्ये टाकणार आहे मी लवंग, लवंग, काली मिरी, दालचिनी, अजून थोडंसं आलं, तेजपत्ता, हे सगळं टाकून काढा बनवणार आहे. गरम होते तरी, पाऊस पडते तरी. फॅन लावते. तर या काढ्यात मी काय काय टाकलं बघा. पाणी घेतलं, तेजपत्ता, काळी मिरी, ओवा आणि लवंग, थोडीशी खडीसाखर आणि काय टाकलं आहे दालचिनी. आता मस्त उकळून घेणार आहे आणि गौरांशला देणार आहे मध टाकून. तर आता गौरांचा काढा रेडी झालेला आहे.
अजून टाकला काढाय.
याच्यात मध टाकले मी आणि थोडंसं गरम आहे वाटतं, बघू थोडासा पाजून.
छुप छुप छुप.
धर इकडे ये.
खाणारच ना.
गरम आहे, किती गरम आहे? गरम आहे का?
थोडूसा थोडूसा.
देऊ मग पियाला.
नको, अजून गरम असे.
हा थंड होणार आता, पाऊस पडतोय पण गरम होते.
एवढू.
गौरांश पडेल ते ठेव.
आता पावसामध्ये
पाऊस पडतोय पण गरम होतोय. आता जरा बंद झाला वाटतं, मगाशी पडत होता,
आता आपण आपल्या तोंडाला पाणी पडणार आहे, अजून आपण पितो.
आता बंद झालं वाटतं. पण आता रात्री बघूया, थोडंसं थंड वाटेल असं वाटतंय.
हे बघ, आपल्या आपल्या पत्र्यावर लोन आहे ना, म्हणून आपण काय करायचं?
थोडंसं थंड वाटलं तर बरंच आहे. पाय दुखायला लागलेत माझे.
माईच्या पाणी.
वाजलेत 10:30. आणि चला हा जा.
आता आता मी भिजायला जाऊ.
आता आंघोळ करून आणले, आता याला काढा देते, खोकतोय.
मी पहिला मी
मी सुद्धा मध पिले. काढा देते आणि मग दोघं पण झोपतो आम्ही.
मी पहिला, अरे मी पहिलाच आंघोळी केले ना.
तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चल उठ उठ आणि पी.
माझी मम्मीने काय
झाला थंड, उठ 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 पटकन. धर, थोडंसं गरमच पियाचं असतं. पकड कप, त्याच्याने नको, हे घे.
थंड नाही, गरम आहे.
नाही थंड झालंय, धर.
पिऊन टाक, चांगलं असतंय.
गरम आहे.
गरम आहे.
मला.
थोडंसं गरमच पियाचं असतं. तोपर्यंत माझ्या पायाला शेक देते. गरम आहे खालून थोडासा.
मम्मा, काय शेकते?
पाय.
कशाने?
हा पिणार काढा, पितो काढा.
पाय कशाला शेकते?
दुखते ना.
माझा पण पाय शेकते.
हा धर.
हे ना.
दे. गरम आहे ना मग काय शेकणार? थांब, पाडशील. चलो बाय.